निवड झालेली आहे. आज आपला गौरव करण्यात आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिकेच्या निवडणुका येऊन घातलेल्या आहे. पक्षाची कशी ताकद आता वाढणार?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून मी शिवसेनेचं काम करतो आहे आणि भरपूर शिवसेनेमध्ये भरती आली, ओहोटी आली, पण आम्ही डगमगलो नाही. आणि आज माननीय उद्धव साहेबांनी जी उपनेतेपदाची फार मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि या जबाबदारीचं मी संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आज कठीण काळामध्ये शिवसेनेसोबत राहणं आणि शिवसेना वाढवणं हेच आमचं निष्ठावंत शिवसैनिकाचं काम आहे. आणि काल परवा जे वादळ आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये झालं, त्या वादळाच्या मध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये केळी केळी असेल, क मेमध्ये कपाशी लावली ती कपाशी असेल आणि बरेचसे फळबाग असतील यांचं नुकसान झालेलं आहे. आणि उद्या अकरा वाजेला सर्व जळगाव जिल्ह्याच्या तहसील कार्यालयामध्ये अकरा वाजेला आम्ही तहसीलदारांना या संदर्भामध्ये नुकसान भरपाई मिळावी यासाठी निवेदन देणार आहोत. मग त्यामध्ये सर्व पदाधिकारी त्या त्या तालुक्यावर हजर राहतील. जळगावला जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील असतील, महानगर प्रमुख शरद आबा तायडे असेल, वैशालीताई असेल, उमेददादा असतील, सर्व जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी हे कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहेत.
आगामी निवडणुकांसंदर्भात कसं आता नियोजन असणार आहे?
आता नुकतीच सुप्रीम कोर्टानेही आदेश दिलेला आहे आणि वार्ड रचनेसंदर्भातही शासनाच्या निवडणुकांच्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत. त्यानुसार आता तीन चार महिन्यामध्ये त्यांची प्रोसिजर तयार होईल. आम्ही प्रत्येक वार्डाप्रमाणे आमचं बैठका या सुरू झालेल्या आहेत आणि चाचपणी देखील झालेली चाललेली आहे की कोण संभाव्य उमेदवार असू शकतो, ही चाचपणी आम्ही पक्षाच्या माध्यमातून करीत आहोत.
अ, भाऊ, मुंबईमध्ये अ, अ, ठाकरे अ, दोन्ही ठाकरे बंधूंचे जे बॅनर्स लागलेले आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायसाठी आदित्य ठाकरे आणि राज ठाकरेंचे, तर हे, अ, ह्या अ, कडे तुम्ही कसं बघता? अ, युती होईल का?
हे पहा, आम्ही बघण्याच्या दृष्टिकोन नाहीच, आम्ही तर बघतोच आहोत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस दोघं ठाकरे बंधूंकडे पाहतो आहे. दो दोघं ठाकरे जर आपल्याला महाराष्ट्र आणि मुंबई वाचवायची असेल तर दोघे ठाकरे एकत्र आले पाहिजे, ही भावना सर्व मराठी माणसांच्या मनामध्ये आहे आणि ती मनामधली भावना उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितली की तुमच्या मनामध्ये जे आहे तेच होईल.
आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, महा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या दृष्टीने परत हे एकत्रीकरण होतंय असं वाटतं का?
आता एकत्रीकरण होतंय किंवा होणार नाही आहे, पण आम जनतेला, मराठी माणसाला जे वाटतं हृदयामध्ये ते हृदयातून आता बाहेर येत आहे. आजची जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते त्याच्यावरून मराठी माणसाला असं वाटतं की दोघं ठाकरे बंधू एक आले पाहिजे, तेव्हा मुंबई ही महाराष्ट्रामध्ये राहील, मुंबई वाचेल, त्याच्यासाठी दोघं ठाकरे एकत्र आले पाहिजे, हे मराठी माणसांची इच्छा आहे.